पेड तालुका तासगाव जिल्हा सांगली येथे मोफत नेत्ररोग तपासणी शिबिराचे आयोजन पेडगावचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य मान्य मनोहर पाटील यांच्या दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त तसेच शिवजयंतीच्या औचित्य साधून दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पेड ग्रामपंचायत कार्यालया शेजारी मारुती मंदिर येथे सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत नंदादीप आय हॉस्पिटल सांगली यांच्या सहकार्याने मोफत नेत्ररोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे तरी सर्व ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन मनोहर पाटील यांच्याकडून करण्यात आले आहे या शिबिरामध्ये मोफत मोतीबिंदू व डोळ्यांच्या पडद्याची तपासणी केली जाणार असून महात्मा फुले योजनेअंतर्गत होणाऱ्या डोळ्यांच्या सर्व शस्त्रक्रिया अगदी मोफत करण्यात येणार आहेत तसेच अल्पदरात चष्मेही दिले जाणार आहेत तरी परिसरातील ग्रामस्थांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा